गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेण्यासाठी गेलेले महिला पोलीस उपनिरीक्षकाला चाकूचा धाक दाखवून लत्ताप्रहार केल्याचा खळबळजनक प्रकार सोलापुरातील मोदीखाना परिसरात सोमवारी सकाळी घडला. या प्रकरणी हाफिस शेख कुटुंबातील पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेने गुन्हेगारांचं वाढतं मनोबल उंचावल्याचं दिसतंय, तर खाकीतला माणूसही सुरक्षित नसल्याचं दिसून आलंय. सदर बाजार पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेल्या पोलीस उपनिरीक्षक संजीवनी संगेश वट्टे त्यांच्या सहकार्यासह वॉन्टेड हफीस शेख याच्या राहत्या पत्त्यावर शोध घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी पाच जणांनी तुमची हिंमत कशी झाली घरी यायची असं म्हणून मी पत्रकार तर माझी मुलगी वकील आहे, तुम्हाला सोडणार नाही असं म्हणत शिवीगाळ केली. दरम्यान दानिया हफीस शेख हिने जीवे मारण्याची धमकी देत घरातील केशरी मुठीचा चाकू घेऊन पोलीस उपनिरीक्षक वटे यांच्या अंगावर धावत जाऊन एक हाताला नखाने बोचरून पायाने लाथ मारली. तसेच महिला पोलीस हवालदार माडयाळ यांनाही शिवीगाळ करून लाथ मारून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याची फिर्याद वट्टे यांनी दाखल केली आहे. त्यानुसार शकीला हफीस शेख, दानिया हफीस शेख, जोनिया हफीस शेख, जबेरिया हफीस शेख आणि हफीस शेख सर्व राहणार शिवाजीनगर, मोदीखाना, सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपनिरीक्षक बनकर या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.